लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा, जनमानसाच्या मनातील कौल काय आहे हा एकमेव सांगणारा कार्यक्रम. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस विषयी अकोलेकरांची उत्सुकता काय आहे, अकोलेकरांचे प्रश्न काय आहे, हे आपण या कार्यक्रमाअंतर्गत बघणार आहोत. माझ्यासोबत युवा नेतृत्व आहे, आपण बघूया. तुमचं नाव काय आहे सर?
राम कोकाटे.
राम सर, मला एक सांगा, अकोल्याचा विकास झालाय?
अकोल्याचा मागील वीस वर्षापासून काही विकास झालेला नाहीये. वीस वर्षापासून बीजेपीची सत्ता येत आहे, तरी पण काही पण न- काहीच डेव्हलपमेंट वगैरे इकडे काही झालेली नाहीये. बस.
पण डेव्हलपमेंट उभी झाली नाही म्हणतात, पण लोक म्हणतात उड्डाणपूल झालाय, रस्ते बांधले.
त्यांना किती वर्ष लावले मॅडम उड्डाणपूल? आता इथूनच आपण अमरावती जातो, ते नॉर्म नॉर्मली सहा महिन्यात त्या- त्यांची डेव्हलपमेंट चालू होऊन जाते. पण आपल्या इकडे आपल्या सध्याच्या रस्त्याच्या ह्याच्यात तर आपल्याला एक एक वर्ष, दोन दोन वर्ष लागतात. का बरं आपण इतके मागे आहे? आपण खूप मागे राहतो ना. तर आपली बाकीच्या शहरांची डेव्हलपमेंट बघता आपण पण तसा विकास आपल्या शहरांचा व्हायला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही युवा आहात, युवांना रोजगार आहे का?
इथे रोजगार काहीच नाही, युवांना रोजगार काही नाही आहे. इथे अकोल्यात तर कोणतेही इथे एज्युकेटेड विद्यार्थी आहेत, त्यांना काही पण रोजगार नाही आहे. कारण की त्यांना रोजगारासाठी इथून पुणे, मुंबई इथे जावं लागतं. कारण की अमरावतीत खूप साऱ्या कंपन्या आहे. इथून आपण इथे छोटं शहर आहे खामगाव, तिथे खूप मोठी कंपन्या आलेल्या आहे, पार्लेजींच्या कंपन्या आहे, इथे खूप साऱ्या कंपन्या आलेल्या आहे, पण अकोल्यात काहीही म्हणजे रोजगार नाहीये.
एमआयडीसी आहे, एमआयडीसी मध्ये वाटते असा मोठा प्रोजेक्ट यायला हवा युवकांसाठी?
यायला पाहिजे मॅडम. तर नॉर्मली कसं बीजेपीची सरकार आहे, आतापर्यंत यांनी खूप सारखा अं, बेरोजगारांना रोजगार द्यायला हवा होता, पण आतापर्यंत काही बेरोजगार खूप एज्युकेटेड पर्सन असे आहे की त्यांना काही रोजगार मिळालेला नाहीये, ते बेरोजगार बसलेले आहे.
तर अं, कोण वाटते अकोल्याचा खासदार व्हावं?
तर अभयदादा पाटील. काही नवीन चेहरा आपल्याला बघायला मिळायला पाहिजे. वीस वर्षापासून आपण लगातार बीजेपीलाच बघतोय, पण नॉर्मली आता काही नवा चेहरा पाहिजे, काही नवीन ते आपल्याला रोजगार वगैरे देऊ शकता येईल
अशी तुम्हाला आशा आहे?
आशा आहे अशी.
तर अ, अशाच प्रतिक्रिया थेट येत आहे. एकमेव लोकप्रिय कार्यक्रम लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा, त्यासाठी बघत रहा आर आर सी नेटवर्क. सेवा आमची, करमणूक तुमची. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा, जनता काय म्हणणार आहे आता यावर्षी जी दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक आहे, जनता आता सुशिक्षित आहे तर आहेच, पण आता त्याच्या मनातील जो कौल आहे, जो विचार आहे, त्याचा निर्णय होणार आहे ते सव्वीस एप्रिलला. माझ्यासोबत जियान सर आहेत, गुलाम जियान सर. सर, मला एक सांगा, तुम्ही जिथे राहतात त्या भागात काय समस्या आहे सध्याच्या घडीला?
आम्ही जिथं राहतोय हबीबनगर, खैर मोहम्मद प्लाट एरिया आणि शरीफनगर आणि आमचा हे मागच्या साईडचा एरिया, आम्ही जिथं राहतो इथं लय तकलीफ आहे. आम्ही लोकांना बरेपैकी लोकांना एवढी तकलीफ आहे का इथं र- चालताना रस्ता नाही आहे बरोबर, रस्त्यावर पाणी आहे, नाळ्या नाही आहे आणि बरेपैकी लोकांना घरीपैकी चांगले नाही आहे, नाळ्यात नाळ्याचं पाणी घरात जाते.
बाप.
आणि मागची साईडचा जे एरिया आहे आमचा भगतवाडी म्हणून, जे आम्ही नवीन म्हणजे एक बनवलेला आहे, तिथं जास्त गल्या आहे, म्हणजे चोवीस चोवीस गल्या आहे तिथं. म्हणजे लोक राहणारे पाच सहा हजार लोक तिथं एका साईडनं राहतात, त्या साईडनं पाच सहा हजार लोक राहतात. तिथं ए बी केलेलं आहे, तिथं रस्ता नाही आहे, गळ्यात पाणी नाही आहे, नळाचं पाणी नाही आहे. इथं मोठी टाकी बनवली, सांगितलं का बा आम्ही अं, पाणी प- पोचवलेलं आहे, तिथपर्यंत पाणी नाही. माझ्या स्वतःच्या घरी नळ नाही आहे, माझं घर रस्त्यावर आहे तरी तिथं नळ नाही आहे.
बरं.
फक्त चुनून आणलं, निवडून आलं तरी म्हणतात का बा आम्ही सर्व करून, पण कोणी करत नाही. पण माझं एकच म्हणणं आहे का आमच्या इथं लय परिस्थिती खराब आहे आणि नगरसेवक आहे, आमदार आहे, खासदार आहे, जे पण आहे, पण सध्याची जी परिस्थिती आहे खासदारचा आपला वोटिंग होणार आहे. तर म्हणून माझं असं म्हणणं होतं की बा खासदार डॉक्टर अभय पाटील आम्हाला पाहिजे अकोल्यामध्ये. म्हणून जे पुर- पुढचं प्रकरण आहे जिथे इथचे लोक मिळून आलेले आहे बा, त्यांच्याकडून जुळलेले आहे, जे लोक जे पण लोक आहेत ते जुळलेले आहे बा, काँग्रेस भाजपा जे पण असेल, काँग्रेस आणि आपलं हे नगरसेवक आमचे काँग्रेसचे जे तीन त्यांच्याकडून जुळलेले आहे बा, त्यांची निधीकडून काढून ते आमचं काम करणार आहे, आमचं असं म्हणणं आहे बा. तर आम आमच्या इथून पूर्ण हे आहे का बा आम्हाला डॉक्टर अभय पाटील पाहिजे.
डॉक्टर अभय पाटील पाहिजे असं म्हणणं आहे. मला एक सांगा, जेव्हा खासदार निवडायचा असतो तो तेव्हा उमेदवाराचं शिक्षण आणि उमेदवार किती विचारी हे जनतेने पाहिलं पाहिजे.
पाहिलेलं आहे ना, पाहिलं म्हणूनच तर डॉक्टर अभय पाटील म्हटलेलं आहे. त्यांची डिग्री पाहिली, त्यांच्या काम करण्याचं कार पाहिलं आणि बऱ्यापैकी जुने इतके जुनेच आहे लोक, म्हणजे बाहेरचे लोक येऊन निवडून निघून जातात, पण आपला इथचा माणूस पाहिजे ना निवडून. आता तर डॉक्टर अभय पाटील येणार आहे, लोकांचं समर्थन पण आहे, आता लोक वोटिंग पण करणार आहे, लोक वोट देणारच आहे शंभर टक्के, इच्छे तर लोक देणारच आहे, अजून देणार आहे आणि जे आहे अभय पाटील येणारच आहे. आमचं एकच म्हणणं आहे.
अभय अभय पाटील येणारच आहे, आमचं एकच म्हणणं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण खासदार म्हणून एक नवा चेहरा, एक नवा बदल अकोल्याची जनता पाहू इच्छित आहे. आणखी बऱ्याच प्रतिक्रिया येणार आहेत, आपण बघणार आहोत. तर अ, माझ्यासोबत सध्या रेहमान सर आहेत, ते पण त्यांचं मत देऊ इच्छित आहेत की त्यांना काय वाटतंय अकोल्यासाठी. सगळ्यात आधी तर सर, अकोट अकोला जो रस्ता आहे तो गेली दहा वर्ष झाले काही बदल त्याच्यात झालेला नाही आणि भयंकर त्रास आहे, त्याविषयी काय सांगा?
ते जो आहे आता सर्वाची जे हे आहे, सर्वांना त्रास होत आहे त्या रस्त्याने. आणि आता हे जे एवढी जी गोष्ट आहे ते वर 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 जात नाही. आणि हे जो आ- आज आपली सरकार आहे हे याची काही ऐकू श- ऐकत नाही आणि त्यांचा काही करत नाही. आणि जे मायनॉरिटीज आहे, मायनॉरिटीजला ऐकणारा कोणतरी माणूस पाहिजे जे मायनॉरिटी राहिलेला आहे आणि त्यांना माह- माहिती आहे यांना काय जाणीव आहे, यांना काय तकलीफ आहे, हे मायनॉरिटीला माहीत असलं ते हे सगळं मिळून राहणारा डॉक्टर अभय पाटील आहे. आणि हे एका मिक्सिंग माणूस म्हणून आहे म्हणजे, आणि कास्ट वाईज ऑल्सो ते एका दुसऱ्या सर्व ओळखतात आणि आमचे लोकात जास्त त्यां- त्यांचे हे आहे ओ- ओळख आहे आणि त्या लोक आमचे लोक त्यांना चाहतात तिथे का बा हे अभय पाटील यायला पाहिजे म्हणून काहीतरी उन्नती आपल्याकडे होईल अशी लोकांची याची इच्छा आहे. आणि सर्व मताने असा इकडे जो असा हे हे चाललेली आहे का बा ते अभय पाटील वोट द्यायचा आणि त्यांनी निवडून आणायचा आहे असं आहे.
तर अ, ह्या प्रतिक्रिया येत आहे, सगळ्या स्तरातून प्रतिक्रिया येत आहे. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाही हा कार्यक्रम तुमच्यापर्यंत आणण्याचा मानस एकच आहे की अकोल्याची जनता काय म्हणजे पाहते आणि अकोल्याच्या जनतेला या निवडणूक दोन हजार चोवीस विषयी तिला काय हवं आहे या सगळ्या प्रश्नांचा उलगडा करणारा हा कार्यक्रम आहे. तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता, हे सगळे छोटे मुलं आहेत. ऍक्च्युली हे सगळे उद्याचं भविष्य आहे, हे उद्याचे नवमतदार आहे. अठरा वर्षाच्या वर म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे नवमतदार असतील, या कार्यक्रमातून सांगणं असेल, नवमतदार असतील त्यांनी सुद्धा त्यांचा मतदानाचा हक्क मात्र बजवावा असं आर आर सी नेटवर्क तर्फे रिक्वेस्ट असेल. म- मेरे को एक क्वेश्चन आपको पूछना है कि आपको अकोला में खेलने के लिए अच्छा गार्डन दिखता है क्या कहाँ पे भी?
नहीं.
नहीं है. चाहिए गार्डन?
यस.
क्या चाहिए बच्चों को, क्या चाहिए अकोला में?
प्लेग्राउंड.
और क्या चाहिए खेलने के लिए?
खेलने के लिए ग्राउंड ग्राउंड एक
क्या? हाँ,
क्रिकेट खेलने के लिए रोड अच्छे रोड अच्छे होना और यहाँ के रोड अच्छे भी नहीं है.
और खेलने के लिए सिक्योरिटी भी होना.
रोड पे चलना पड़ता है, खेलना पड़ता है हमारे को तो, और चलने में तकलीफ जाती है.
चलने में च- तकलीफ जाती है, रोड पे खेलना पड़ता है. आणि अकोल्यामध्ये जर आता सोडलं ना, फक्त नेहरू पार्क आणि सालासर जे झालेलं आहे किंवा हे दोन जे प्लेस आहेत, मोजकेच प्लेस आहे. प्रत्येक ठिकाणी मुलांचा विचार करून कुठल्याच मुलांच्या मानसिकतेचा, शारीरिकतेचा, त्यांची सुदृढता बघून अकोल्यासाठी गार्डन इतक्या प्रमाणात नाही आहे, असं प्ले ग्राउंड नाही आहे, असं या आमच्या छोट्या चिमुकल्यांचं म्हणणं आहे. खरं तर ऍक्च्युली या कार्यक्रमामध्ये आपण जे आहे ते सगळ्यांचं मत घेतो आहे. हे उद्याचं भविष्य आहे. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर नव मतदार असतील, ह्या त्यांच्या भावना होत्या. असाच हा कार्यक्रम तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. तुमचं प्रेम आम्हाला जे मिळतंय त्यासाठी आभारी आहोत. तुमच्या कमेंट्स आम्हाला मात्र आवश्यक असतील, त्यासाठी बघत राहा पश्चिम विदर्भातील अग्रगण्य न्यूज चॅनल असलेलं आर आर सी नेटवर्कचं लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. नमस्कार अकोलेकर, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमात मी तुमच्या होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. तुम्ही सगळ्या अकोलेकरांनी या कार्यक्रमावर भरपूर प्रेम केला आहे. अवघे काही दिवस आता निवडणूक राहिली आहे. दिनांक सव्वीस एप्रिलला लोकसभा निवडणूक आहे आणि कोण होणार अकोल्याचा खासदार ही उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. त्यासोबतच खरंच अकोल्याचा विकास झालाय का असा सगळ्याच प्रश्नाचा जनतेच्या मनातील कौल आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत बरीच मंडळी आहे, आपण त्यांचं सुद्धा जाणून घेणार आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता, सध्या आम्ही नेहरू पार्क चौकात आहे. त्यासोबत बरीच अकोलेकर आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेऊया, त्यांना काय वाटतं. तर सगळ्यात आधी दादा, तुमचं नाव काय?
मी पुरुषोत्तम जयराम अय्यर.
बरं, मला एक सांगा, अकोल्याचा खरंच या पंधरा वीस वर्षात विकास झालाय?
नाही, कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. आज तुम्ही पहा, आजची पर- परिस्थिती बघा की जेव्हापासून बीजेपी सरकार आलेली आहे तेव्हापासून ना कोणता अं, इथं उद्योग आहे ना जो सुशिक्षित वर्ग आहे तो को- आज रोजी अं, याच्यापासून वंचित राहिलेला आहे. नोकरीपासून बी वंचित आहे, प्लस उद्योगापासून बी वंचित झालेला आहे. आज फक्त ते राशनच्या भरोश्यावर गणित सुरू आहे.
पण अबकी बार चारसो पार असं असं पण एकीकडे चालू आहे. विकासाच्या तर गोष्टी करतायत, यावर काय मत आहे?
नाही, विकास एक आहे. जे चारशे पारचा जो नारा आहे तो व्यक्तिगत नारा आहे, पण असं होणार नाही. कारण की आता अकोल्यामध्ये जे जे बाळासाहेबांचे वंचित म- बहुजन मान- बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे संकल्पना गेलेली आहे, हे लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. यावेळेस नक्कीच अकोल्याचे खासदार बाळासाहेब आंबेडकर होतील.
कोणी अनुप धोत्रे, कोणी डॉक्टर अभय पाटील, तर कोणी म्हणतात ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. तिरंगी लढत आहे, चुरशीचा सामना आहे. काय होणार आहे अकोल्यात आणि अकोल्याचा खासदार कोण होणार या सगळ्या गोष्टीची उत्सुकता आहे. पण आरआरसी नेटवर्कचं सुद्धा एक आव्हान असेल, दिनांक सव्वीस एप्रिलला मतदान मात्र करायला विसरू नका. पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. कामगाराचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, नळाचा प्रश्न, ह्या सगळ्याच अकोल्यात अकोलेकरांचे प्रश्न आहे. आणि येत्या सव्वीस तारखेला जी निवडणूक होणार आहे, चुरशीचा सामना आहे. सगळ्यांना प्रश्न पडलाय की अकोल्याचा खासदार कोण होणार. तर आपण आणखी पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय मागण्या आहेत तुमच्या, काय विकास झाला?
कोणी घ्या, पण कामगार कामगारांना न्याय द्या, मजुरांना न्याय द्या. कामधंदा वेगळं वेगळं भेटला पाहिजे, पैसा वेगळा भेटला पाहिजे. ड्युटी जास्त आहे पण पगार कमी कमी आहे. बस बस फक्त इतकंच म्हणणं आहे.
पण निव- एकदा निवडून आल्यानंतर खरंच विकासाचे कामं होतील अशी शाश्वती वाटते का? गॅरंटी वाटते?
यार, विकास आहे काहीच नाही ना विकास. वि- आ- आ- आणि विकास झाला तर काम काम लागेल, मग विकासच नाही तर कामही नाही.
तिरंगी लढत आहे, कोण वाटते अकोल्याचा खासदार कोण होणार?
बाळासाहेबांच्या विषयी विश्वास आहे.
तर अशाच सगळ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहेत. आम्ही सध्या नेहरू पार्क चौकात आहोत, त्यासाठी बघत राहा पश्चिम विदर्भातील अग्रगण्य न्यूज चॅनल आरआरसी नेटवर्कचा लोकप्रिय कार्यक्रम लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. सरते शेवटी मतदान करायला मात्र विसरू नका. सध्या मी न्यू जोगळेकर प्लॉट येथे आहे आणि आम्ही असं ठिकठिकाणी जातोय. डाबकी रोड, गौरक्षण रोड, कौलखेड, मोठी उमरी, त्यासोबतच लहान उमरी, अकोल्याचा संपूर्ण भाग कव्हर करतोय लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत. काय आहे जनतेच्या मनातील प्रश्न, काय वाटते जनतेला, ह्या सगळ्या गोष्टी आपण थेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत. मेरे साथ अभी सुफियान सर है. तर अ, सगळ्यात आधी तर सरांना मला प्रश्न विचारायचा आहे. सर, आप जहाँ पे रहते हो वहाँ पे क्या क्या समस्या है?
जैसा कि आप अभी देख सकते हैं, यहाँ पे रोड की समस्या है, बच्चों के लिए प्लेग्राउंड नहीं है, कॉलेजेस नहीं है, स्कूल्स नहीं है बरोबर, टीचर्स नहीं है और कॉलेजेस स्कूल्स के जो ग्राउंड है उसके अंदर पानी बहुत ज़्यादा भरता है और यहाँ पे भी अभी थोड़े टाइम पहले एक बच्चे की डेथ भी हुई थी।
क्यों हुआ था?
तो जो ड्रेनेज सिस्टम है मैडम, वो कुछ भी बरोबर नहीं है यहाँ पे। और जो बेरोजगारी तो वो तो आपको पता ही है, ये सारे युवा खड़े हैं यहाँ पे, सबके सब आधे ज़्यादा बेरोजगार है, दस हज़ार पाँच हज़ार रुपये से काम कर रहे हैं, नौकरी नहीं है, सरकारी नौकरी की स्कूल नहीं। तो अभी ऐसा लग रहा है कि बदलाव होना ज़रूरी है। तो हम जैसा देख देख रहे हैं अभी के जो पिछले बीस साल से तीस साल से जो खासदार थे वो तो यहाँ कभी आते नहीं, जो धोत्रे साहब थे वो यहाँ कभी नहीं आते थे। अभी ऐसा लग रहा है कि अभय पाटिल की हवा चल रही है, अभय पाटिल को लोग लाइक कर रहे हैं और मैंने जहाँ तक कि उनका नेचर देखा है तो वो चाहते हैं कि मतलब विकास हो।
और मुझे ऐसा लगता है कि वो चुनकर आ सकते हैं, क्योंकि आपने अभी इसके पहले भी दो इंटरव्यू लिया है, उनका भी रुझान था कि अभय पाटिल सर चुनकर आए। और मैं चाहता हूँ उनसे आपके माध्यम से ही उनसे रिक्वेस्ट करूंगा कि इलेक्शन चुनने के बाद भी, वोट वोटिंग लेने के बाद भी वो यहाँ आए और वार्ड को देखे, यहाँ के लोगों से मिले, यहाँ की समस्या देखे क्या है, कैसा होता है। क्योंकि स्वास्थ्य सिस्टम तो यहाँ पे बहुत ख़राब है, क्योंकि जब बारिश होती है ना तो ये पूरे रोड भर जाते हैं पानी से, तो
तो ये सांप वगैरह सब उसमें आ जाते होंगे, पानी से अगर रोड भरते हैं तो घर में घुसता है ना पानी पूरा।
हाँ, पूरा कचरा आता है रोड पे, मतलब कुछ भी सिस्टम नहीं है यहाँ पे। ये आप आप जहाँ पे खड़े हैं आप खुद देख सकते हैं कैमरे से, आप पे घुमा देना, यहाँ पे रोड भी नहीं है, अपन जहाँ खड़े हैं यहाँ तक के रोड बना हुआ है। तो ऐसे होता है, हर बार हम ये सोचकर वोट देते हैं कि हमारे विकास होगा, हमारे हमारी कौम को मतलब थोड़ा सा आ, क्या बोलते हैं, लाइफस्टाइल थोड़ा सुधरेगा, चेंज होगा, शिक्षा में, स्वास्थ्य में, रोजगारी में हमारे लोग आगे आएंगे, लेकिन नहीं होता। हम हमेशा हर बारी में मायूस हो जाते हैं और फिर पाँच साल आते हैं, फिर लोग आते हैं, हमको आस देते हैं, उम्मीद देते हैं, फिर हम उनको वोट देते हैं। लेकिन इस बार ऐसा नहीं होगा। इस बार हम बहुत सोच समझ कर अच्छे तरीके से वोट देंगे और अभय पाटिल को वोट देंगे और कांग्रेस को लाएंगे, क्योंकि बदलाव ज़रूरी है। ये तीस साल से कुछ कुछ भी नहीं हुआ है ना। और ये
सबसे पहला एक मेरा एक सवाल है आपसे, आप युवा है तो आपने बेरोजगारी ये सब चीजें करी, लेकिन ये जो भविष्य है मेरे आजू बाजू में जो छोटे छोटे बच्चे हैं, हर एक धर्म का आदर करना और समानता से रहना, ये अकोला में है एटमॉस्फेयर ऐसा?
अभी फिलहाल तो लग रहा है कि है, क्योंकि पिछले टाइम में जो आप जो बोलना चाह रहे हैं आप, जो दंगा हुआ, जो जो मसले हुए, वो तो एक मिसअंडरस्टैंडिंग के थ्रू हुआ है और वो हल भी हुआ है, सॉल्व हो गया है आपस में। अभी मेरे मेरा मैं एग्रीकल्चर किया हुआ हूँ, मेरे आधे ज़्यादा दोस्त नॉन मुस्लिम है, लेकिन कभी हमारा विवाद नहीं हुआ। तो ये कुछ जो पॉलिटिक्स के पॉलिटिशियन के जो चेले चपट्टे रहते हैं वो जानबूझ के वीडियोस वायरल करते हैं, बहकावा देते हैं, बढ़ावा देते हैं। तो मैं चाहूँगा कि इलेक्शन के टाइम पे भी ये हो रहा है, अभी हो, हो रहा है, आज सुबह भी हुआ है, एक आधी वीडियो आई है ऐसी। तो मैं चाहता हूँ दोनों समाज के लोगों से कि मतलब शांतिपूर्वक इलेक्शन कीजिए और वोटिंग ज़रूर दीजिए, वोट दीजिए। और जो मतलब मुस्लिम कम्युनिटी में कैसा है कि जो औरतें होती है तो सुबह में मतलब वो बोलती है नहीं सुबह कौन वोट देगा, कि दोपहर आ जाती है, अभी शाम में कौन वोट देगा जान दो। तो इस तरीके से हमारी जो मतलब माएँ बहनें जो है वो वोट नहीं देती है सुबह मॉर्निंग में। तो मैं चाहता हूँ कि वो सुबह जल्दी से जाके वोट देकर आ जाइए, फिर अपने घर के काम में लग जाए। और हमेशा होता है इलेक्शन के टाइम पे कि नल आ जाते हैं सुबह, ये हमेशा होता है, कोई भी इलेक्शन में, विधानसभा के बोलो, नगर सेवक के बोलो, ये इलेक्शन में नल आते हैं। तो हमारी फिर जो लेडीज रहती है घर की, बोली कहाँ वोट देना, क्या करना, सब वही तो होता है, जैसा वोट देते हैं वो आता है, फिर वो ऊपर जाके अपनी इसमें लग जाता है। तो इस वजह से मैं चाहता हूँ कि मुस्लिम जो लेडीज़ है वो जल्दी से वोट देकर अपने घर पे आके अपने कामकाज कीजिए। और ये जितने भी बच्चे आप जो बोले युवा, ये जो भविष्य है, और मैं चाहता हूँ आप जरा थोड़ा कैमरा की तरफ भी घुमाएगा कि अभय पाटिल सर को मैं बोलना चाहूंगा कि आपके चुनकर आने के बाद में इनका भी ख्याल रखिए, क्योंकि ये जो पूरा जितना बड़ा वार्ड है इसमें एक भी प्ले ग्राउंड नहीं है, ये बच्चे रोड पर खेलते हैं।
एक भी प्ले ग्राउंड नहीं है। भगतवाड़ी में जाते हैं आप, वहाँ पे भी प्लॉटिंग गिर गई है, सब खत्म हो गया है। खेलने के लिए बच्चों को कोई जगह नहीं, तो इसलिए रोड पे खेलते हैं। बाद में रात में दस ग्यारह बजे पुलिस वाले आते हैं, घर बच्चों को पकड़ा देते। तो मैं चाहता हूँ कि आपके माध्यम से कि विकास हो हमारा, स्पेशल हमारा, क्योंकि हमारा जो है, हमारी कौम जो है बहुत बहुत ज़्यादा पिछड़ी हुई है, पढ़ाई लिखाई में नहीं है, और ये वार्ड तो बहुत ज़्यादा पिछड़ा हुआ है। आप एक आधी बार फुर्सत में आएंगे, मैं आपको पूरा वार्ड घुमाऊंगा, किस तरीके से हालात हैं यहाँ के, बहुत ज़्यादा ख़राब हालात है। तो उम्मीद है कि अभय पाटिल सर सुन रहे होंगे, बदलाव करेंगे, विकास करेंगे, हम लोगों को भी आगे लाएंगे।
बदलाव करेंगे. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की या वर्षीच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक समाजाच्या प्रत्येक समाजाच्या लोकांचे प्रश्न आहे आणि नक्कीच काहीतरी बदल होणार आहे इथे या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या. मुलांसाठी प्ले ग्राउंड नाहीये, रस्ते नाहीये, जेव्हा पाऊस येतो तेव्हा अक्षरशः घरात पाणी जाते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिलांची सुरक्षितता. या या निमित्ताने माझं एक सांगणं असेल की महिलांचं वोटिंग अकोल्यामध्ये सगळ्यात जास्त कमी आहे आतापर्यंत. यावर्षी मात्र ते रेकॉर्ड तोडायला हवं. आपण पण काहीतरी बदल घडवू शकतो. म्हणूनच महिलांना विनंती असेल की जास्तीत जास्त संख्येने यावर्षी अकोल्याचा इतिहास मात्र मतदानाच्या बाबतीत बदला आणि घरातून कामाची फुरसत काढून तर वोट द्यायलाच जावं लागेल, कारण आपला तो जन्मसिद्ध अधिकार आहे आणि करावाच लागेल. तर बघत राहा लोकसभा महासंग्राम, उत्सव लोकशाहीचा. आणखी काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
चार पांच इलेक्शन से अकोला की जो परिस्थिति है वो तो सबको मालूम ही है, लेकिन इस बार दो बहुत बड़े परिवर्तन देख रहे हैं। दस साल के मोदी राज के बाद पूरे देश में आज एक लहर आई है मोदी जी के ख़िलाफ़ में, जो कि अभी तक की नहीं थी। दूसरा, महाराष्ट्र में सौभाग्य ये रहा है कि सब शिवसेना के और शरद राव जी के साथ में आने के साथ वजह से एक बहुत मजबूत आघाड़ी बन गई है। और अगर आपने आजकल के जो गोदी मीडिया जिसको हम कहते हैं उसके वो भी देखें, वो ये सब बतला रहे हैं कि महाराष्ट्र में बहुत अच्छी परिस्थिति होने वाली है। आसपास मैंने आस पूरे ज़िले के जो भी लोग मेरे दोस्त हैं उनसे बात की है, और जिस तरीके से अठहत्तर और अस्सी में इंदिरा गांधी के ज़माने में लहर चलती थी, वैसे एक लहर चलती हुई मैं देख रहा हूँ। अकोला में अभय पाटिल के रूप में एक बिल्कुल नया, बहुत पढ़ा लिखा एक ऐसा व्यक्ति हमारे को मिला है जो न सिर्फ पढ़ा लिखा है बल्कि वो सामाजिक, राजकीय और पूरी हर क्षेत्र में अपनी एक नॉलेज रखता है, उसको जानकार है। ऐसा एक जानकार आदमी हमको एक तरफ मिला है। और दूसरी तरफ पिछले दस पंद्रह सालों में शहर में और इस इलाके में, खास तौर से अकोला मतदार संघ में, जिला लोकसभा मतदार संघ में भी और विकास के कारण जो एक नाराज़गी फैली हुई है, आज जो बेकारी फैली हुई है, यहाँ के बच्चों को बाहर जाके नौकरियाँ ढूंढना पड़ रहा है, यहाँ कोई नया उद्योग नहीं आ रहे हैं। और आसपास के आप देखिएगा पिछले दस साल से अकोट का रोड चल काम कर रहा है ना। आज महाराष्ट्र में आपने देखा होगा जो मूर्तिजापुर से अकोला तक के रोड है वो भी अभी तक के पूरी तरह के तैयार नहीं हुआ है। आप अगर आगे चले जाए तो आपको रोड अच्छा मिलता है, आप थोड़ा अमरावती के आगे चले जाए तो आपको रोड अच्छा मिलता है, लेकिन अकोला से अमरावती और अमरावती से आप अगर बुल्ढाना तक के चले जाए, बुल्ढाना डिस्ट्रिक्ट में, तो पूरे रोड ख़राब हो चुके हैं। या जिले के अंदर भी जो पूरे इंटीरियर रोड है बहुत ख़राब हो गए हैं। तो ना विकास हुआ है, ना कोई रोड डेवलपमेंट हुआ है, ना कुछ हुआ है, कोई नई चीज़ आई नहीं है। इसी लोगों में बहुत प्रचंड नाराज़गी है। जो हमारे प्रतिनिधि है, दुर्भाग्य से अब तीन चार साल से तो देख रहे हैं कि नाला आज हमारे बीच में नहीं है, इसलिए बोलना भी अच्छा नहीं लगता लाला जी के बारे में। लेकिन उनके जाने के बाद तो अभी आप देख रहे होंगे कि अपोजिशन को भी जो एक जो है भारतीय जनता पार्टी की जो विंग थी उसमें बहुत कमज़ोरी आ गई है। और हमको ऐसे हालात में कांग्रेस एकजुट है, हमारे साथ शिवसेना के कार्यकर्ता बहुत ताकत से लगे हुए हैं, राष्ट्रवादी के पदाधिकारी जो है बहुत दिल और जान से काम कर रहे हैं, सब समाज के लोग काम कर रहे हैं। और मुझे विश्वास है कि इस बार अभय पाटिल बहुत आसानी से इलेक्शन जीत जाएंगे। आज ही वो आज एक नंबर वन पे गिने जा रहे हैं और भारतीय जनता पार्टी नंबर तीन पे गिने जा रही है। पिछले कई वर्षों से हमने कोशिश की है कि भाई अम्बेडकर साहब से किसी न किसी तरीके से पैक्ट हो जाए। हमने पार्टी की तरफ से भी जब जब भी चर्चा हुई तो हमने कहा कि नहीं, अम्बेडकर जी से चर्चा करना चाहिए, लेकिन अम्बेडकर जी अपनी एक अलग राजनीति करते हैं, वो आखिर तक तो हाँ हाँ तो करते हैं। मैं मेरे इलेक्शन से देख रहा हूँ, अभी तक के देख रहा हूँ कि हाँ हाँ करते हैं, लेकिन एंड मौके पर वो पैक्ट तोड़ देते हैं। कितने दुर्भाग्य की बात है कि बम्बई की मीटिंग में आकर तो उन्होंने हाथ पे हाथ मिलाकर भारतीय जनता पार्टी के खिलाफ में बोला है, लेकिन बाद में युति को तोड़ दिया है। हालांकि उनको पांच लोकसभा सीटें दी जा रही थी। इन परिस्थितियों में आज हमको लगता है कि कांग्रेस बहुत आसानी से इस इलेक्शन को जीत जाएगी।
सर, लोगों के लिए कुछ संदेश, एक आह्वान।
नहीं, मैं जनता से यही हमारी रिक्वेस्ट है कि इन परिस्थिति अकोला की जो जनता है ना, आसपास की भी इलाके की जनता है, वो महाराष्ट्र की जनता जो है, उनसे हमारी एक दो विनती है। एक तो ये है कि वो वोट डालने बाहर निकले, क्योंकि होता क्या है कि जब निराशा बहुत ज़्यादा बढ़ जाती है तो मुझे ख़ासतौर से मुस्लिम समाज में मुझे बहुत फिक्र है इस बात की कि निराशा के कारण मुसलमान वोट डालने आगे आएगा कि नहीं, इसका एक बहुत बड़ी परेशानी हमारे सामने है। मैं चाहूँगा कि सभी समाज के लोग, चाहे फिर मुसलमान हो चाहे दूसरे भी समाज से हो, वो ताकत से निकले। वोटिंग आपका अधिकार है। आज इन परिस्थितियों में अगर आप वोट डालोगे नहीं, जिस प्रकार का राजकारण आज पूरे महाराष्ट्र में पूरे देश में चल रहा है, वैसे राजकारण चलते रहेगा, हमको उसको दूर करना पड़ेगा।